धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या प्रोफेसर कॉलनी या ठिकाणी उद्यान सुशोभीकरण तसेच विरंगुळा केंद्राची उभारणी करण्यात यावी अशी मागणी केली जात होती. दरम्यान याच मागणीची दखल घेत महापौर प्रतिभा चौधरी यांनी राज्य शासनाच्या मूलभूत सोयी सुविधा आणि जिल्हा नगरोत्थान योजनेतून पन्नास लाख रुपये निधी मंजूर करून आणत उद्यान सुशोभीकरण आणि विरंगुळा केंद्राचं काम हाती घेतलंय. नुकताच या कामाचा शुभारंभ सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला.
कॉलनीतील गार्डन येथे आमच्या संपूर्ण या भागातील रहिवाशांचा प्रत्येकाने जो योगदान दिलेला आहे, आर्थिक, सामाजिक सगळे जे योगदान दिलेलं आहे त्यांच्या सगळ्यांच्या योगदानाचा फलित म्हणून आज येथे येथे आमच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठेचा नऊ तारखेला तर होणार आहे, परंतु आज त्रिशूळाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तसेच या गार्डनमध्ये मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत तसेच जिल्हा नगर उत्थान योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये व मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत वीस लाख रुपये असं गार्डन सुशोभीकरण व विरंगुळा केंद्र असं असा जवळजवळ पन्नास पंचावन्न लाखाचा निधी मी या गार्डनसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. या निधी हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी मला भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेत्यांचं सहकार्य मिळालेलं आहे आणि तसेच आयुक्त मॅडम यांचं देखील सहकार्य मिळालेलं आहे. मला या प्रभागातील नागरिकांनी सद सलग खंड न पडू देता तिसऱ्यांदा निवडून दिलेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने आशीर्वाद, सदिच्छा, शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम आहेत, म्हणूनच मला महापौर पदापर्यंत पोहोचता आले आणि महापौर पदावर पोहोचल्यानंतर शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत जो दहा कोटीचा निधी मी आणलेला होता त्याच्यामधून वीस लाख रुपये इथे आणि पंचवीस लाख रुपये जिल्हा नगर उत्थान असं एकूण पंचावन्न लाखाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये गार्डन सुशोभीकरण आणि विरंगुळा केंद्र असे दोन कामांचं आज आम्ही भूमिपूजन करत आहोत.
उद्यान सुशोभीकरण, भिंत दुरुस्ती, जॉगिंग ट्रॅक, विरंगुळा केंद्र, खेळणी, रंगरंगोटी, ज्येष्ठ नागरिकांसाठी सोयी सुविधा यांसारखी विविध कामं या दरम्यान केली जाणार असून यापुढे देखील अशी अनेक कामं केली जातील असं आश्वासन महापौर प्रतिभा चौधरी यांनी दिलंय. दरम्यान यावेळी उषा वानखेडे, सुरेखा शेळके, अंकिता शेळके, भारती बुरकुले, स्वाती पाटील, शीला भंडारी, उषा बागुल, सुरेखा पाटील, सुवर्णा सांगळे, राहुल सोनवणे, प्रशांत सांगळे, राजेंद्र सूर्यवंशी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.